ज्ञानगंगा अभयारण्याजवळ अस्वलचा हल्ला. चिखली तालुक्यातील करवंड शिवारात ज्ञानगंगा अभयारण्याला लागून असलेल्या शेतात काम करणाऱ्या दोन शेतकऱ्यांवर अस्वलाने हल्ला केला. रोहिदास हंजारी राठोड वय बेचाळीस आणि दत्तात्रय रगडू लहाने वय बावन्न हे या हल्ल्यात जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर जखमी असलेले रोहिदास राठोड यांना अकोल्याला पुढील उपचारासाठी रेफर करण्यात आले आहे.
माझं नाव दत्तात्रय दगडू लहाने, राहणार करवंड.
काय घटना घडलेली आहे तुमच्यासोबत?
मी माझ्या शेतात काम करत असताना, सोयाबीन जमा करत असताना एक फारी नेऊन टाकली आणि दुसरी फारी जमा करताना खाली वाकताना समोरून दोन अस्वल आले एकदम. मला दिसलेच नाही, मी खाली वाकेल होतो. एकानं हल्ला केला, एक समोर चालला गेला.
अजून कोणावर हल्ला झालेला आहे का तिथे?
रोहिदास राठोड माझ्यापासून समोर थोडा अंतर होता समोर तिकडं.
त्यांच्यावर हल्ला केलाय का?
हो,
अगोदर कोणावर हल्ला झालेला?
त्याच्यावर रोहिदास राठोड.